भीम युवक क्रीडा मंडळ संचलित एस पी प्रतिष्ठानच्या वतीनं सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन एकवीस डिसेंबर रोजी करण्यात आलेलं आहे.
भीम युवक क्रीडा मंडळ संचलित एस पी प्रतिष्ठानच्या वतीनं सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं असून हा विवाह सोहळा एकवीस डिसेंबर रोजी गोरज मुहूर्तावर सारनाथ बुद्धविहार मैदानावर होणार आहे. या विवाहात सहभागी होणाऱ्या वधूवरांना मणिमंगळसूत्र, जोडवे, कपडे, बेड, राजाराणी कपाट, संसारोपयोगी साहित्य देण्यात येणार आहे. विवाह सोहळ्याचं यंदाचं आठवं वर्ष असून आतापर्यंत सुमारे सत्तर विवाह संपन्न झाले आहेत. सहभागी होणाऱ्या वधूवरांनी नाव नोंदणीसाठी या मोबाईल नंबरशी संपर्क साधावा असं आवाहन संस्थेचे अध्यक्ष समीर पांडगळे यांनी केलं. मोबाईल शहाण्णव पासष्ट सत्तावन्न सतरा अकरा, त्र्याण्णव एकोणसाठ सत्तेचाळीस चौऱ्याहत्तर सत्त्याण्णव.
नमस्कार, मी समीर पांडगळे. भीम क्रीडा मंडळ व एस पी प्रतिष्ठानच्या माध्यमातून यावर्षी देखील सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हा विवाह सोहळा एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आलेला आहे. तरी सोलापूर शहर व जिल्ह्यातील सर्व इच्छुक वधूवरांना आवाहन करू इच्छितो की आपले नावे नोंद करून या विवाह सोहळ्यात सहभागी व्हावे. या विवाह सोहळ्यात इच्छुक वधूवरांना मणिमंगळसूत्र, जोडवे, कपडे, राजाराणी कपाट व बेड, मंगळ मणिमंगळसूत्र इत्यादी भेटवस्तू संस्थेच्या माध्यमातून इच्छुक वधूवरांना देण्यात येणार आहे.